आमच्या घरामध्ये ना सोलकढी खूप आवडते, खूप म्हणजे अगदी खरंच खूप आवडते. म्हणून परवा मी सोलकढी केली होती. त्यावेळेला माझी धुळ्याची मैत्रीण आहे ना ललिता देशपांडे, ती सध्या गोव्याला स्थायिक आहे. तिच्याकडे मी एक 8-10 वर्षापूर्वी गेले होते. तिथे मी तिवळ नावाचा एक पदार्थ खाल्ला होता. खाल्ला होता म्हणण्यापेक्षा मी तो प्यायले होते. त्यामुळे तिवळ हा पदार्थ मला खूप आवडायला लागला होता आणि मी एकदा दोनदा घरी केला होता आणि तोही सगळ्यांना आवडला. मग आज असं वाटलं की आपण जर सोलकढी करतो तर एक दिवस गोव्याचा तिवळसुद्धा होऊन जाऊ देत, आणि म्हणून आज आपल्या चॅनलवर मी तिवळ म्हणजे गोव्याचे प्रसिद्ध एक रेसिपी आहे तिवळ म्हणून ती करणार आहोत. या तिवळ ह्या पेयाला फुटी कढी असंही म्हटलं जातं काही ठिकाणी. आता तिवळ करायला अगदी सोपं आहे, आमसुलापासून होतं. आमसुलापासून होणारे पदार्थ, मग आपल्या डोळ्यासमोर सोलकढी येते, आमसुलाचं सार येतं, आमसुलाचं सरबत येतं. मग माझ्यासारख्या एखाद्या गृहिणीला वाटेल हे तर आमच्या आमसुलाच्या सारासारखंच झालं किंवा ही सोलकढीच्या जवळपासचीच रेसिपी झाली. पण एक आहे बरं का, की जरी त्या नावांमध्ये फरक असला तरी त्याच्या रेसिपीमध्ये थोडासा फरक असतो आणि त्यामुळे त्याच रेसिपीची चवसुद्धा बदलली जाते. आता बघा ना, आमसुलाचं सार म्हटलं की हे तिवळसारखंच थोडंसं असतं, पण याला तूप आणि जिऱ्याची कढीसारखी फोडणी दिली जाते आणि ते उकळलं जातं. आपण जे सोलकढी पितो किंवा सोलकढी जी सगळ्यांना आवडते त्याच्यामध्ये नारळाचं दूध वापरलं जातं आणि सोलकढी नारळाच्या दुधामुळे अतिशय चवदार लागते. तेच जर आमसुलाचं सरबत आपण घेतलं तर त्याची गोडसर चव असते, त्याची चव वेगळी असते. हे चारही जरी पेय आपण आमसुलापासूनच करत असलो किंवा आमसुलाच्या आगळापासून करत असलो तरी प्रत्येकाची चव, पद्धत आणि नाव हे त्यामुळेच वेगळं असतं. अर्थात ज्यावेळेला मी थोडासा अभ्यास करते किंवा ही पुस्तकं लिहिते त्यावेळेला माझ्या दृष्टीने जे काही मला फरक वाटले ते मी तुम्हाला सांगितले. पण आज आपण तिवळ कसं करायचं ते बघणार आहोत. फक्त 2-3 मिनिटात होणारी रेसिपी आणि मुख्य म्हणजे पित्तनाशक अशी ही रेसिपी आहे. त्यामुळे उन्हाळ्यात तर चालतेच, पण इतर वेळेला पित्त झालं असं आपल्याला वाटत असेल तर त्यावेळेला तिवळ करायला काही हरकत नाही. चला तर मग झटपट होणारी ही तिवळाची रेसिपी बघायला आपण आपल्या स्वयंपाकघरात जाऊया. येताय ना? ही 8-10 आमसुलं आपण एक 6-7 तास पाण्यामध्ये भिजत टाकली होती. आता ही आपण छान कुस्करून घेऊयात. समजा जर तुमच्याकडे आमसुलाचं आगळ असेल तर ते घेतलं तरीसुद्धा चालू शकतं. आता ह्या आमसुलामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊयात आणि हाताने चांगली त्याचे छान कुस्करून घेऊयात. आमसुला भिजत टाका, नंतर ते कुस्करून घ्यायच्याऐवजी एक 4 चमचे आपण आगळ वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. आता आपण हे सगळा रस जो आहे तो गाळून घेऊयात.
आता ही जी आमसुलं आहेत ना, ही आपण आमटीत वापरू शकतो किंवा उन्हात वाळवून त्याची बारीक पूड करून आपण चिवड्यामध्ये सुद्धा वापरू शकतो बरं का. ही आमसुलं वाया जात नाहीत बरं का, त्याचा आपण 2-3 प्रकारे असा उपयोग करू शकतो. आमसुलं हे पित्तनाशक आहे, त्यामुळे आमसुलं नेहमी स्वयंपाकात एखाद दुसरं असावं. आमसुलाची चटणी खूप छान लागते. आता याच्यात आपण थोडंसं पाणी घालूयात. साधारण आंबट गोडसर चवीचं असं हे तिवळ असतं. थोडासा चवीपुरता गूळ, जसं आंबट असेल त्या प्रमाणात आपण गूळ घातला तरी चालू शकतं. कोथिंबीर आणि 2 उभ्या चिरलेल्या मिरच्या, अगदी पाव चमचा आपण याच्यामध्ये जिऱ्याची पूड घालणार आहोत, थोडासा हिंग. आणि आता हे सगळं आपण हलवून घेणार आणि झाकण ठेवून एक 10 मिनटं ठेवून देणार आणि तिवळ आपण सर्व करायचं. आता चवीपुरतं याच्यात आपण मीठ घालूयात, म्हणजे आपलं तिवळ तयार झालं. ज्यावेळेला आपण हिंग वगैरे घालतो ना, त्यावेळेला मीठ घातलं तरीसुद्धा चालू शकतं. अगदी सोपी छान मस्त रेसिपी आहे, तुमच्याही लक्षात आलं असेल. एकदा नक्की करून बघा. जेवताना सुद्धा तिवळ केलं तरी हरकत नाही, सूप म्हणून सुद्धा प्यायला हरकत नाही, हो की नाही? एकदा करून बघा आणि मला नक्की कळवा की हा प्रकार तुम्हाला कसा वाटला. आत्तापर्यंत आपण 2-3 पेयाचे पदार्थ बघितले. मुगाच्या डाळीपासून जे पेय करतात ते बघितलं. आज आपण तिवळ बघतोय आणि पुढच्याही काही व्हिडिओमध्ये आपण आरोग्यवर्धक आणि चांगले पेय बघणार आहोत. नक्की बघायला विसरू नका, कारण अनुराधा चॅनल म्हणजे नेहमीच्याच रेसिपी टाकतो आपण असं नाही बरं का. ह्याच्यामध्ये पौष्टिक रेसिपी असतात, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगल्या होणाऱ्या रेसिपी असतात आणि मुख्य म्हणजे आजीच्या हातच्या रेसिपी असतात. अशी माहिती मिळवण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.